आपल्या आहारामध्ये उडीद का आणि कसे खावेत? दररोजच्या आहारामध्ये वेगवेगळी कडधान्य असणं अत्यंत गरजेचं असतं, कारण वेगवेगळ्या कडधान्यांच्या मध्ये वेगवेगळी पोषक तत्व असतात ज्यांचा आपल्या शरीराला चांगला फायदा होतो. उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे बॉडी बिल्डिंगसाठी आणि शरीर मजबूत करण्यासाठी त्याचा फायदा होतो. डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी मदत होते, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं, सांधे आणि हाडं मजबूत होतात. फायबर मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि पोट साफ होण्यासाठी मदत होते. आयर्न मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तवाढीसाठी देखील फायदा होतो. उन्हानी पचायला जड, तेलकट आणि उष्ण आहेत. थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये वाढलेली वात कमी करण्यासाठी, दुखणं आणि वेदना कमी करण्यासाठी, वाढलेली भूक कमी करण्यासाठी देखील उडीद आपल्याला चांगली मदत करतो. ज्या लोकांना चांगली भूक लागते, ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, त्यांनी नियमितपणे त्यांच्या आहारामध्ये उडदाच्या डाळीचा समावेश करावा. त्यासाठी मग उडदाची उसळ असेल, उडदाचे वडे असतील, उडदाच्या पिठाचे लाडू असतील. ज्यांची पचनशक्ती कमी आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, त्यांनी उडदाचा आहारामध्ये कमी प्रमाणामध्ये समावेश करावा. पचायला जड असल्यामुळे त्याच्यापासून कुठलाही पदार्थ करण्याच्या अगोदर उडदाची डाळ किंवा उडीद अगोदर चांगले भिजू घाला, नंतर चांगले शिजून घ्या आणि मगच त्यांचा आहारामध्ये समावेश करा.